श्री स्वामी समर्थ. कर्क राशीच्या जातकांनो, आजची रात्र तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि निर्णायक ठरणार आहे. कारण आज रात्री 1 वाजता तुमच्या नशिबात ग्रहयोगाचा मोठा भूकंप येईल. ज्याला तुम्ही गेल्या अनेक महिन्यापासून भाग्याचा अडथळा समजत होता, तोच अडथळा या रात्रीच्या वेळी पूर्णपणे ढासळणार आहे. ज्या संधी तुमच्या हातातून निसटून होत्या त्या आता तुमच्याकडे स्वतःहून तुमच्याकडे आकर्षित होतील. कर्क राशीच्या आयुष्याच्या आकाशात विरळ व अत्यंत शक्तिशाली योग जुळून आलाय. लक्षात घ्या मित्रांनो, कित्येक दिवस तुम्ही केलेले प्रयत्न फोल ठरले, पैशामध्ये स्थिरता नव्हती, कामाच्या ठिकाणी मानसिक ताण होता, कौटुंबिक भावनिक मतभेद जाणवत होता आणि या सगळ्याचं ओझं आज रात्री 1 वाजल्यापासून हळूहळू नाही तर वेगाने हलकं होणार आहे. आणि या विशेष वेळेपासून तुमच्या राशीत अक्षय योग, मानसिक शांती योग, त्यासोबतच करिअर प्रगती योग आणि कौटुंबिक सुख योग असे 4 योग महत्त्वाचे शुभ फलित घेऊन येणारे योग सक्रिय होत आहे. तर कर्क राशीच्या जातकांनो, आज रात्री 1 वाजल्यापासून तुमचे घर, तुमचे कार्यक्षेत्र, तुमचे नशीब, तुमचे मन सगळे सकारात्मकतेने बदलणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीची आशा सोडली होती त्या एका मागोमाग एक पूर्ण व्हायला सुरुवात होतील. तुमच्या राशीचे हे दैवी तेज इतके शक्तिशाली असेल की रात्रीच्या शांततेत सुद्धा तुम्हाला अनपेक्षित अशी बातमी मिळेल आणि तुमच्या जीवनात असा मोठा बदल होऊ शकेल जो तुमच्या पुढील मार्ग निश्चित करेल. तुमच्यावर महादेवांचा आशीर्वाद कायम राहणार आहे मित्रांनो, आणि त्यांच्याच आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात आज रात्री 1 वाजल्यापासून तब्बल 5 घटना, अद्भुत अशा अकल्पित 5 घटना घडणार आहेत जे तुमचं नशीबच बदलून टाकतील. कोणत्या आहेत त्या घटना हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा मित्रांनो. कर्क राशीच्या जातकांनो, उद्या रात्री ठीक 1 वाजल्यापासून तुमच्या राशीत असा अक्षय धनयोग सक्रिय होतोय ज्याला ज्योतिषशास्त्रात अचानक भाग्योदयाचा महायोग म्हटलं जातंय. हा योग तुमच्या आर्थिक स्थितीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. गत अनेक महिन्यापासून जे ग्रह तुमच्या धनप्राप्तीला अडथळा आणत होते ते उद्या रात्री 1 वाजल्यापासून दूर सरकणार आहेत आणि त्याच्या जागी धनदायक ऊर्जा प्रवेश करेल, जी तुमच्या आयुष्यात अप्रत्यक्षरित्या आर्थिक बदल घडवून आणेल. कर्क राशीच्या जातकांनो, उद्या रात्रीपासून तुमच्या जीवनात अचानक पैशाची आवक सुरू होईल. दीर्घकाळ अडकलेले किंवा थकलेले पैसे परत मिळतील. जुनी गुंतवणूक अचानक मोठ्या प्रमाणात फायदेशीर होणे, तसेच तुम्ही विसरलेला एखादा मोठा आर्थिक लाभ सुद्धा हातात पडणे अशा घटना अचानक घडू लागतील. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर उद्यापासून खूप मोठा करार, नवीन गुंतवणूक किंवा नफ्यात लक्षणीय वाढ आणि थांबलेले व्यवहार अत्यंत अत्यंत वेगाने पुढे चालताना जाणवतील. कर्क राशीच्या जातकांना नोकरी करणाऱ्यासाठी रात्री 1 नंतर सुरू होणारा ग्रहयोग पगारवाढीची चर्चा, पदोन्नती, नवीन चांगल्या जॉबची ऑफर किंवा प्रोजेक्टमधून मोठा बोनस मिळण्याची आनंदाची बातमी घेऊन येणार आहे.
ज्योतिषीय दृष्टिकोनातून तुमच्या धन भावावर अचानक सकारात्मक दृष्टी पडत आहे आणि ही दृष्टी तुमच्यासाठी आर्थिक अडचणीचे रूपांतर सुवर्ण संधीमध्ये करणारी आहे. लक्षात घ्या मित्रांनो, पुढील काही दिवसातच तुमची पैशाची स्थिती जबरदस्तरित्या सुधारून आर्थिक धैर्य प्राप्त होईल. कर्क राशीच्या जातकांनो, उद्या रात्री 1 वाजल्यापासून फक्त आर्थिक स्थितीतच सुधारणा होणार नाही, तर तुमच्या करिअरची दिशाही अत्यंत सकारात्मकरित्या बदलणार आहे. गेल्या काही आठवड्यापासून नोकरीत असलेला तुमचा मानसिक ताण असो, कामाचा दबाव किंवा तुमच्या प्रयत्नाची दखल न घेणे किंवा अस्थिरतेची चिंता यांनी तुम्हाला थकवलं असेल, पण आता उद्या रात्री 1 वाजल्यापासूनच जणू एक नवीन उत्साह आणि ऊर्जा तुमच्या करिअरमध्ये प्रवाहित होईल, जी तुम्हाला मोठे यश मिळवून देणारी आहे. कर्क राशीच्या जातकांना उद्यापासून सुरू होणाऱ्या या विशेष योगामुळे तुमचे कौशल्य, मेहनत पुढे येईल. वरिष्ठांचे असो किंवा सहकाऱ्यांचे असो, लक्ष तुमच्यावर टिकेल. तुमच्या कामाचे कौतुक केलं जाईल. महत्त्वाच्या जबाबदाऱ्या तुमच्यावर मिळतील आणि तुम्हाला मान सन्मान वाढेल. कर्क राशीच्या लोकांना उद्या किंवा पुढील 24 ते 72 तासात अचानक मोठी प्रमोशनाची संधी सुद्धा मिळेल. सकारात्मक संदेश किंवा करिअरच्या नवीन दिशेबद्दल माहिती मिळेल. नोकरी करणाऱ्यासाठी महत्त्वाचा प्रोजेक्ट हाती येईल आणि लीडरशिपची संधी मिळेल. वरिष्ठाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यासाठी उद्या रात्री 1 नंतर सुरू होणारा ग्रहयोग अत्यंत शुभ आहे. चांगल्या जॉबची ऑफर मिळेल, अपेक्षेपेक्षा जास्त पॅकेज मिळेल. प्रतिष्ठित कंपनीतून कॉल किंवा आधी दिलेल्या मुलाखतीचा सकारात्मक निकाल यापैकी कोणतीही एखादी गोड बातमी तुम्हाला मिळू शकते. लक्षात घ्या की व्यवसाय करणाऱ्यासाठी तुमचं नशीब तुमच्या प्रत्येक निर्णयाला साथ देणार आहे. चांगले क्लायंट जोडले जातील, मोठा करार होण्याची शक्यता आहे आणि तुमच्या प्रगतीमुळे तुमच्या क्षेत्रातील स्पर्धकही आश्चर्यचकित होतील. हा काळ तुमच्या करिअरसाठी ऐतिहासिक टर्निंग पॉईंट ठरणार आहे मित्रांनो. त्यासोबतच चौथी घटना म्हणजे कर्क राशीच्या जातकांसाठी उद्या रात्री 1 वाजल्यापासून सुरू होणारा शुभ काळ फक्त पैसा आणि करिअर पुरताच मर्यादित नाही, तर तो तुमच्या कुटुंबाच्या सुखात, भावनिक गुंतवणुकीत आणि नात्यात सुद्धा सुवर्ण क्षण घेऊन येणार आहे. गेल्या काही दिवसापासून घरात जर भावनिक ताण असेल, शांततेचा अभाव असेल, गैरसमज वाढले असतील किंवा चिंतेमुळे तुमचं मन खिन्न झालं असेल, तर उद्या रात्री 1 नंतर जे सगळं काही हळूहळू बदलणारच नाही तर स्थिरपणे बदलायला सुद्धा सुरुवात होईल. कुटुंबात येणारा मंगलमय बातम्या मिळतील, शुभ घटना आणि मुलासंदर्भात अत्यंत आनंददायी माहिती तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा भरणारी आहे. कर्क राशीच्या जातकांनो, नातेवाईकाकडून चांगला किंवा दिलासा देणारा संदेश मिळेल. कौटुंबिक समारंभ असो, शुभ घटना किंवा आनंदाचा प्रस्ताव घरात येऊ शकतो. घरात अडकलेल्या मालमत्तेशी संबंधित किंवा इतर कोणत्याही महत्त्वाचा निर्णय सकारात्मक वळण घेणार आहे. अनेक कर्क राशीच्या लोकांना उद्या किंवा पुढील 48 तासात कुटुंबाकडून हृदयाला शांतता देणारी सुंदर अशी बातमी ऐकायला मिळेल. ज्यांच्याशी बोलणे थांबले होते ज्यांच्यासोबत भावनिक अंतर वाढले होते त्या नात्यामध्ये समजूतदारपणा वाढेल आणि गैरसमजसुद्धा दूर होतील. कर्क राशीच्या जातकांना उद्या रात्री 1 नंतर तुमच्या राशीत कौटुंबिक समन्वय योग सक्रिय होत आहे आणि या योगामुळे घरातील लहान मोठी भांडणे, वाद शांत होतील. कुटुंबात सहकार्य, प्रेम, आदर आणि समजूतदारपणा वाढेल. विवाहित जे आहेत त्यांच्यासाठी हा योग म्हणजे वैवाहिक जीवनासाठी अत्यंत शुभ योग मानला जातोय. जोडीदाराकडून भावनिक साथ मिळेल, जुन्या तक्रारी मिटून प्रेम संबंध त्यासोबतच अधिक घट्ट होतील. व्यक्तिगत पातळीवर साखरपुड्याची बातमी मिळेल, संतती प्राप्तीचा संदेशही मिळेल आणि मुलांच्या शिक्षणातील मोठे यश किंवा घर वाहन खरेदीचा निर्णय आता अशा प्रकारे आनंद वार्ता तुमच्यासोबत या उद्याच्या रात्रीनंतर घडू लागतील, लक्षात घ्या. पाचवी घटना म्हणजे प्रेमाच्या आणि भावनिक नात्याच्या बाबतीत खूप असा संवेदनशील आहेत तुम्ही मित्रांनो. पण कर्क राशीच्या जातकांनो, पण कधीकधी तुम्हाला अपेक्षित जवळीक आणि भावनिक सुरक्षितता मिळत नाही. तुमच्या प्रेमसंबंधात भावनिक दुरावा जाणवतोय, गैरसमज, तणाव आणि थंडपणा आला आहे का? तर उद्या रात्री 1 वाजल्यापासून या सगळ्या नकारात्मक भावनाचे ढग बाजूला सरकणार आणि नात्यात सूर्यप्रकाशासारखी उपदारता आणि स्थिरता परत येणार. कर्क राशीच्या जातकांनो, उद्या रात्री 1 वाजल्यापासून सुरू होणाऱ्या शांतता प्रेमयोग तुमच्या नात्यासाठी सुवर्णयोग मानला जात आहे मित्रांनो. त्यामुळे या काळात नात्यातील सर्व भावनिक गैरसमज दूर होतील आणि त्यासोबतच पार्टनर करून अचानक प्रेमळ काळजी घेणारे संदेश, कॉल येतील आणि हरवलेला विश्वास परत मिळण्याची शक्यता सुद्धा आहे. तुम्ही ज्या नात्याला मनापासून जपले ते नाते आता तुमच्या प्रयत्नांना अत्यंत सकारात्मक असे उत्तर देईल. कमिटेड कपल्समध्ये किंवा एकमेकांना समजून घेण्याची भावना व्यक्त करण्याची क्षमता वाढेल. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या प्रेमामध्ये दुरावा जर आला असेल तर किंवा भावनिक ब्रेक लागला असेल तर त्याचा संवाद उद्यापासून पुन्हा जुळू शकतो. जुनी क्षमा, जुना संवाद, परत एकत्र येण्याची आशा या सगळ्यांना नवजीवन मिळू शकते. सिंगल असणाऱ्यासाठी हा काळ विशेष शुभ आहे. उद्या रात्री 1 नंतर नवीन व्यक्तीची एंट्री दर्शवेल. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात स्थिरता, भावनिक आदर, सुरक्षितता घेऊन येऊ शकेल, ज्यामुळे तुमच्या नात्यातील सुरक्षितता दूर होईल आणि प्रामाणिकपणा वाढेल. लक्षात घ्या, कर्क राशीच्या जातकांनो, गेल्या काही दिवसापासून सहावी घटना म्हणजे तुमचं मन आणि शरीर, विचार भावनिकरित्या विस्कळीत झालेत, तणावग्रस्त झालेत किंवा थकलेले वाटत आहेत. भावनिकरित्या जास्त काळजी घेणे किंवा पुरेशा विश्रांतीचा अभाव यामुळे उत्साह कमी झाला होता. पण उद्या रात्री 1 नंतर आरोग्याच्या बाबतीत तुमच्यावर ऊर्जेचा अत्यंत शुभ शांत प्रवाह सुरू होतोय. कर्क राशीच्या जातकांनो, उद्या रात्री 1 पासूनच गुरु जो ग्रह आहे तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला एक विशेष समाधानी, शांतीची आणि शक्तीची ऊर्जा देणार आहे. त्यामुळे शरीरातील थकवा कमी होईल, मनातील चिंता, भावनिक ताण हलका होईल, झोपेची गुणवत्ता वाढेल, तुमची मानसिक स्थिरता वाढेल. ज्यांना सतत बेचैनी किंवा अस्वस्थता जाणवती त्यांना उद्यापासूनच जाणीवपूर्वक हलकं आणि शांत वाटायला लागेल. लक्षात घ्या मित्रांनो, जुन्या रोगापासून मोठी सुधारणा होण्याची संधीसुद्धा आहे. जर तुम्हाला काही काळापासून पचनाचे त्रास असतील, तणाव संबंधित डोकेदुखी, भावनिक कारणामुळे होणारे विकार जाणवत असतील तर उद्या सुरू होणारा ग्रहयोग या त्रासामध्ये हळूहळू पण स्थिर सुधारणा दर्शवेल. जीवनशैलीत योग्य बदल करण्यासाठी हीच ती वेळ आहे, कारण शरीर व मन दोन्ही सकारात्मक बदल स्वीकारण्यासाठी तयार असतील, ज्यामुळे तुम्हाला नवीन ऊर्जा आणि नवा उत्साह सुद्धा जाणवेल. सातवी घटना अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो. शारीरिक आणि आरोग्यासोबतच उद्या रात्री 1 वाजल्यापासून सुरू होणारा काळ तुमच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कर्क राशीचे मन सतत दुसऱ्याची काळजी घेण्यात असतं, भावनिक विचारामध्ये गुंतलेलं असतं, त्यामुळे ते थकतं. उद्यापासून सुरू होणारा हा योग तुमच्या मनात आढळ शांती, सकारात्मक स्थिरता आणि आत्मविश्वास व आशावाद या चारही गोष्टीची वाढ करणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, अचानक तुमच्या मनात साचलेला भावनिक ताण दूर झाल्यानंतरच तुम्हाला हलकं वाटेल आणि अनेक दिवसापासून अडकलेले भावनिक विषय सुटल्यासारखे वाटतील. तुमच्या काम करण्याची ऊर्जा, दिवसाचा उत्साह आणि महत्त्वाचे निर्णय घेण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात वाढेल. आणि काही कर्क राशीच्या लोकांना तर काय झालं माहीत नाही, पण आज मन खूप शांत आणि प्रसन्न आहे अशी जाणीव मात्र नक्की येईल. हाच तो शुभ मानसिक शांती योग आहे मित्रांनो. कर्क राशीच्या जातकांनो, हा काळ तुम्हाला आठवण करून देईल की तुम्ही केवळ संवेदनशील नाही आहेत, तर तुम्ही भावनिकरित्या मजबूत देखील आहात. गेल्या काही काळात जिथे तुम्हाला भावनिक असुरक्षितता, त्रास, भीती, संभ्रम वाटत होता, तिथे आता यश, धैर्य आणि योग्य निर्णय क्षमता रिप्लेस करेल. मन, शरीर, भावना या तिन्ही पातळीवर सकारात्मकता घेऊन येणारा हा योग तुमच्या भावनिक सामर्थ्याची जाणीव करून देणार आहे आणि आत्मविश्वासाच्या एका नव्या स्तरावर तुम्हाला घेऊन जाणार आहे. लक्षात घ्या, कर्क राशीच्या जातकांनो, उद्या रात्री जी 1 वाजता नंतर ज्या शुभ घटनाची वेळ आहे ही केवळ एक खगोलीय घटना नाही, तर तुमच्या आजपर्यंतच्या प्रामाणिक भावनांचा, कष्टाचा तुम्हाला मिळणारा दैवी आशीर्वाद आहे. ज्या अडचणी होत्या, भावनिक त्रास होता, तुम्हाला थांबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्या सगळ्या उद्या रात्रीपासून विजय मिळवण्याची सुरुवात होईल. ही केवळ भविष्यवाणी नसून तुमच्या भावनिक शक्तीला मिळालेले ग्रहाची मोठी साथ आहे मित्रांनो. कर्क राशीच्या जातकांनो लक्षात घ्या, नशीब योग्य वेळी, योग्य मनाने, योग्य कृतीने बदलते आणि ती शक्ती, तिन्ही शक्ती उद्या रात्री राशीला मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. त्यामुळे भावनिकरित्या खचून जाऊ नका, थांबू नका आणि स्वतःवर शंका घेणे तर अजिबात करू नका. आत्मविश्वास ठेवा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कर्क राशीच्या जातकांनो, उद्या रात्री 1 नंतर विश्व तुमच्या बाजूने फिरायला सुरुवात करेल. तुमच्या जीवनात मोठे सकारात्मक स्थिर बदल घडतील. तुम्ही फक्त भावनिकरित्या तयार व्हा. यश, शांती तुमच्या समोर येऊन उभे राहील. लक्षात घ्या मित्रांनो, ही दैवी शक्ती तुमच्यासोबत आहे आणि हा योग तुमच्या जीवनात अद्भुत आनंद घेऊन येणार आहे. यासाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय शनिदेव संकटमोचन महाबली हनुमान कृपा ठेवा असा पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.